पिंपळोली गावातील मल्हार गोविंद सोनावळे हा तरुण मिठाई बनवण्यात माहीर असलेला कारागीर समजला जातो. हा तरुण आपली एम एच सेहेचाळीस बी व्ही शून्य दोन शून्य तीन ही कार घेऊन रात्री घरी परतत होता. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास हा तरुण नेरळ गावातून आपल्या पिंपळोली येथील घरी कारमधून परतत होता. नेरळ कोल्हारे येथील साई मंदिर नाका येथून गुडवण सुगवे रस्त्याने जात असताना त्याची गाडी रस्त्याच्या कडेला असलेले गोविंद डायरे यांच्या घराच्या बाहेर असलेल्या दुकानाच्या गाळ्यात घुसली. त्यानंतर ही गाडी दुकानाचे शटर तोडून पुन्हा बाहेर आली. कॉन्क्रीटच्या गटारातून जात पुढे पुन्हा रस्त्याकडे आली. या अपघातात एम एच सेहेचाळीस बी व्ही शून्य दोन शून्य तीन या गाडीचे एअरबॅग उघडले, मात्र ज्यावेळी अपघात झाल्यानंतर वाहनचालक यांचा मृत्यू झाला असल्याचे दिसून आले. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणाच्या अंगावर कोणत्याही प्रकारची जखम नव्हती. अपघातग्रस्त गाडीमध्ये निश्चित पडलेल्या तरुणाला रुग्णालयात नेले असता मल्हार गोविंद सोनावळे यांचा मृत्यू हा हृदयविकार झटका आल्याने झाला असल्याचे अहवाल दिला. मल्हार यांच्या निधनाने नेरळ परिसरात शोककळा पसरली आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.